Aditya electronics Dhalgaon घेऊन आलेत दसरा दिवाळीसाठी भन्नाट ऑफर.
आता एलईडी टीव्ही खरेदी करणं झालं फायदेशीर. आदित्य इलेक्ट्रॉनिक्स मध्ये घ्या एलईडी टीव्ही आणि मिळवा एकदम नवीन रेंजर सायकल मोफत. एखाद्याला सायकल नको असेल तर? ज्यांना सायकल नको असेल त्यांना आम्ही बजाज कूलर देऊ. आहे की नाही मस्त ऑफर?
तर खूप भारीच ऑफर आहे. किंमत जास्त असेल मग?
नाही, किंमत मोबाईल पेक्षा कमी आणि एक वर्ष वॉरंटी. आदित्य इलेक्ट्रॉनिक्स ढालगावच्या दुकानात तुम्हाला फ्रीज, पिठाची गिरणी, ceiling fan, table fan, mixer, dish आणि टॉर्च यासारखे विविध उपकरणे मिळतील.
हो, नक्कीच.
आपल्याकडे एअरटेल एक्स्ट्रीम एअर फायबर पण आहे. महिना फक्त 499 रुपये, 1000 GB data, 40 MB speed, service पण मोफत आहे. आमचा पत्ता: विकास मस्के यांचे आदित्य इलेक्ट्रॉनिक्स ढालगाव आणि एअरटेल DTH office, कन्या प्रशाले शाळेजवळ, कवठे महांकाळ.
कवठेमहांकाळ नगरपंचायतीला पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांची भेट. कवठेमहांकाळ शहरातील समस्या पालकमंत्र्यांनी जाणून घेतल्या. कवठेमहांकाळ नगरपंचायतीला आज पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी भेट देऊन पालकमंत्र्यांनी शहरातील समस्या जाणून घेतल्या, तसेच नगरपंचायतमधील कामकाजाचा आढावा थोडक्या वेळेत घेतला. यावेळी कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या वतीने sangli जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचा विशेष सत्कार नगराध्यक्ष रणजितदादा घाडगे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी कवठेमहांकाळ शहरातील व्यापाऱ्यांच्या मागण्या व समस्या जाणून घेतल्या. व्यापाऱ्यांनी केलेल्या मागणीवर योग्य विचार करू, तसेच सांगलीचे जिल्हाधिकारी व नगरपंचायतीचे मुख्याधिकारी यांच्यासोबत बैठक करून यावर लवकरच मार्ग काढू, असे आश्वासन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी व्यापारी बांधवांना दिले आहे. यावेळी भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीपबाबा गिड्डे पाटील, भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य मिलिंद बापू कोरे, उपनगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर, भाजपचे तालुकाध्यक्ष उदय भोसले, अनिल लोंढे, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार, नगरसेवक संजय माने, ईश्वर वनकडे, रवींद्र गाडवे, विजय शेजाळ, राकेश कोळेकर, विक्रम कोळेकर, विजय शेजाळ, शशिकांत पवार, पांडुरंग पाटील यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर 1999 रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व 4999 रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता: देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ, जिल्हा sangli. संपर्क 02341299098, मोबाईल नंबर 8177959004.